चीनमधील चेंगडू इथं झालेल्या कनिष्ठ आशिया बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या शायना मनिमुथू आणि दीक्षा सुधाकर यांनी मुलींच्या बॅडमिंटन एकेरीत आपापल्या वयोगटात सुवर्णपदक पटकावलं आहे. पंधरा वर्षांखालील वयोगटाच्या अंतिम फेरीत शायनानं जपानच्या चिहारू तोमिता हिचा एकवीस चौदा, बावीस वीस असा पराभव केला आहे. तर सतरा वर्षांखालील वयोगटात दीक्षानं भारताच्याच लक्ष्या राजेशचा एकवीस सोळा, एकवीस नऊ असा पराभव करत विजय मिळवला. कनिष्ठ आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत महिला एकेरी गटात सतरा वयोगटातील विजेतेपद जिंकणारी दीक्षा ही पहिली भारतीय खेळाडू ठरली आहे. आजच्या निकालामुळे भारतीय संघानं या स्पर्धेत दोन सुवर्ण, एक रौप्य आणि दोन कांस्य पदकांची कमाई केली आहे. एकदिवसीय महिला क्रिकेट विश्वचषकात नवी मुंबई डी वाय पाटील स्टेडियमवर भारताचा सामना बांगलादेशसोबत होत असून पावसाच्या व्यत्ययामुळे हा सामना सत्तावीस षटकांचा करण्यात आला आहे. बांगलादेशनं सत्तावीस षटकात नऊ बाद एकशे एकोणीस धावा केल्या. मात्र डी एल एसनुसार भारतापुढे एकशे सव्वीस धावांचा उद्दिष्ट आहे. हवामान. राज्यातील सागर किनाऱ्यांवरील सर्व मच्छीमारांना.